नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत विद्याभारती प्रकाशनचं L I C A A O भरतीसाठी नवीन पुस्तक, जे खास करून M P S C U P S C सोबत एल I C परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयोगी आहे. पुस्तक इंग्लिशमध्ये आहे. सर्वप्रथम पुस्तकाची आपण माहिती घेऊया. हे पुस्तक लिहिलं आहे चंद्रकांत कटारे आणि डॉक्टर श्रद्धा अवस्थी यांनी. पुस्तकाची किंमत आहे तीनशे वीस रुपये आणि हे विद्याभारती प्रकाशनकडून प्रकाशित केले आलेलं आहे. या पुस्तकात नवीन पेपर्स पॅटर्ननुसार माहिती दिलेली आहे. म्हणजे L I C A A O double A O भरतीत दोन मुख्य घटक आहेत. एक ओ ए ए ओ सहाय्यक प्रशासकीय अधिकारी म्हणजे सी ए लीगल, राजभाषा आणि I T, आणि ओ ए ई सहाय्यक अभियंता सिव्हिल, इलेक्ट्रिकल असिस्टंट, आर्किटेक्ट आणि एम ई पी मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल. पहिला टप्पा प्राथमिक ऑनलाईन परीक्षा. या पुस्तकात पहिल्या टप्प्यातील प्रायमरी एक्झाम या पूर्ण अभ्यास दिला आहे. त्यात समाविष्ट आहे रिझनिंग ॲबिलिटी, क्वांटिटी ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश लँग्वेज. प्रत्येक प्रश्नांसोबत स्पष्टीकरण दिलेले आहे आणि मागील काही वर्षाचे प्रश्न पण यात समाविष्ट केलेले आहेत. हे पुस्तक कसं उपयोगी ठरेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये पेपर पॅटर्न समजायला मदत होईल, प्रश्न सोडवण्याची पद्धत शिकायला मिळेल, वेळेचे व्यवस्थापन कसे करावे हे टिप्स आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एल I C च्या स्पर्धा परीक्षेतील कठीण भाषा सुलभ भाषेत दिलेली आहे. तर मंडळी, L I C A A O भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर हे पुस्तक नक्कीच तुमच्या अभ्यासाला दिशा देईल. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुकमध्ये दादर येथे उपलब्ध होईल. किंवा तुम्हाला या पुस्तकाचा सारांश आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.